फायनली आज सगळी व्हॅनिटी तयार करून, पॅक करून आणि आम्ही क्लाससाठी निघालो. आणि तुम्ही बघितलंच आमचं किती सगळं सामान आहे, कारण की एक फक्त स्पेशल मेकअपची व्हॅनिटी आणि दुसऱ्या याच्यात आहे हेअरचं सामान. असा सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही सगळ्यात पहिले नाश्ता केला. आज क्लासच्या खाली जो काही नाश्ता भेटेल तोच नाश्ता करून क्लासमध्ये जायचं आम्ही असं ठरवलं होतं, कारण एवढ्या बॅगा घेऊन फिरणं खूप अवघड होतं आमच्यासाठी. त्याच्यामुळं आम्ही आज पोहे वगैरे तर्री पोहा खाल्ला आणि त्याच्यानंतर क्लासमध्ये पोचलो. क्लासमध्ये पोचल्यानंतर तुम्ही बघू शकता जे ग्रीन साडीतलं मेकअप होतं ते मी पूर्णपणे तिला तयार केलं होतं. आणि आजची माझी पार्टनर जयश्री होती, तिचं नाव जयश्री आहे. तर आणि तिचं मेकअप खूप छान झालं होतं. त्या मेकअपसाठी मला मॅडमकडून शाबासकीसुद्धा भेटली होती की खूप सुंदर काम केलं म्हणून. त्याच्यानंतर जी माझी पार्टनर आहे ती माझ्यावर मेकअप करणार होती. आणि इथे तुम्ही क्लासमध्ये बघू शकता सगळीकडे कसं वातावरण होतं. तर सगळेजणं खूप एक्सायटेड होते आणि सगळेजणं कामात मग्नसुद्धा होते, कारण आजचा जो दिवस आहे हा आजचा आमचा क्लासमधला शेवटचा दिवस होता. आज आम्हाला दुपारी दोन वाजेपर्यंत जे काही मॅडमनी सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत स्टेप बाय स्टेप, मेकअप कसा करायचा, जर तुम्हाला एखादं सायडर आलं किंवा एखादी क्लायंट आलं तर तुम्ही ते कसं हँडल करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या क्लासमध्ये आम्हाला माहिती पडत होत्या. आणि त्याच्यासाठी आम्हाला कमी टाईमसुद्धा दिलेला होता की एवढ्याच टाईमात तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे. आणि हे बघा, आम्ही तिघीजणी मस्त रेडी झालेलो आणि माझी पार्टनर जी आहे तिने मला अशा पद्धतीने तयार केलं होतं. साडी वगैरे सगळ्या गोष्टी तिच्याच होत्या, मेकअपही तिचंच होतं. आणि मी घरून जेव्हा गेली तेव्हा साड्या वगैरे नेल्या होत्या, बट ना यशिकाचे पप्पा मंदात जेव्हा भेटायला आले होते तेव्हा मी त्यांच्यासोबत त्या वापसही पाठवल्या होत्या. मला असं वाटलं होतं की काही काम पडणार नाही. त्यानंतर इथली ही शेगाव कचोरी नाश्ता केला आणि मस्तपैकी ज्यूस घेतला उसाचा, कारण गरमी होती, उन्हाचे दिवस होते त्याच्यामुळं. त्याच्यानंतर वापस आलो तेव्हा आज आमची प्रेझेंटी झाली आणि इथे ह्या मॅम सांगत होत्या, मृण्मय मॅम आहेत, मॅम सांगत होत्या की आजची तुमची शेवटची प्रेझेंटी असणार आहे. तर सगळ्यांना थोडंसं भरून आलेलं की अरे यार, एवढे दिवस नाही म्हणता म्हणता कसे निघून गेले माहिती पडलं नाही. त्यानंतर मॅमसुद्धा आल्या, मॅमसुद्धा थोड्याशा अपसेट होत्या, जरी तुम्हाला हसून बोलताना दिसत आहेत पण त्यासुद्धा अपसेट होत्या की आता ही बॅचसुद्धा आपल्याला सोडून जाणार आहे. आणि राहते एक कुठेतरी. आणि आम्हाला थोडंसं टेन्शनही देत होत्या मॅडम की आता जे तुमचे पाच दिवसाचे शूट राहणार आहे तेव्हा तुम्हाला मी खूप पळवणार आहे, तुम्हाला ह्या गोष्टी करावं लागणार आहे, सगळे हे देत होत्या मॅडम, आम्हाला सूचना देत होत्या तेव्हा. तर त्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मस्त गरमागरम चहा आला. मॅडम थोडा वेळ आमच्यासोबत बोलल्या, भेटल्या आम्हाला. आणि त्याच्यानंतर इथं योगेश चव्हाण सर आहेत हे, जे बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये सुद्धा काम करतात, फोटोग्राफर आहेत, बेस्ट फोटोग्राफर आहेत. त्यांचा आज लेक्चर होतं आम आमच्यासोब आम्हाला ते शिकवणार होते की फोटो व्हिडिओज कसे काढायचे, त्याच्यानंतर सोशल मीडिया कसं हँडल करायचं, अशा सगळ्या भरपूर गोष्टी त्यांनी आम्हाला इथे सांगितल्या. त्यांचा क्लास झाला, त्याच्यानंतर थोडेसे फोटो व्हिडिओजसुद्धा आम्ही त्यांच्यासोबत घेतले आणि नंतर आम्ही विचार केला की चला आजच संध्याकाळी आपण जाऊन जे काही आपलं सामान राहिलेलं आहे, शूटसाठी जे काही सामान आम्हाला पाहिजे होतं ते आजच जाऊन आपण घेऊन येऊयात. म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्हाला सुट्टी होती की तुम्हाला जे गोष्टी पाहिजे आहे, ज्या गोष्टी करायच्या आहे त्याच्यासाठी दुसऱ्या दिवशीची सुट्टी होती. बट आम्ही विचार केला की आजच जाऊन आपण सगळ्या गोष्टी घेऊन येऊया, म्हणजे उद्या दुसरा दिवस जो आहे सुट्टीचा त्या दिवशी आपल्याला आराम करता येईल आणि भरपूर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याची तयारी करता येईल, काही डिस्कस करता येईल, काही प्रॅक्टिस करता येईल. म्हणून आम्ही रात्रीच त्या दिवशी जाऊन आणि हे पिना राहिल्या होत्या माझ्या, त्याच्यानंतर टिश्यू पेपर, अशा ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी माझ्या होत्या त्या मी घेतल्या. तसंच आम्ही सगळेच जण गेलो होतो, तर प्रत्येकाने आपापल्याला ज्याला ज्याला जे जे पाहिजे त्या त्या गोष्टी त्या दिवशी घेऊन घेतल्या आम्ही. आणि येताना मस्तपैकी वापस आल्यानंतर पराठा खाल्ला, पराठा आणि दही हा आम्हाला खूप आवडत होता. आता हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसचा. दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओज नाही काढले कारण की लिहायचं खूप खूप जास्त प्रेशर होतं की आपल्याला बुक्स कंप्लीट करायचे आहे, कारण की पहिल्याच दिवशी आम्हाला तिथे बुक सबमिट करायचे होते. शूटच्या पहिल्याच दिवशी जे काही एक महिन्यात तुम्ही नोट्स काढलेले आहेत त्या सगळ्या नोट्स मॅम चेक करतात आणि ज्याचं सगळ्यात बेस्ट लिहिलेलं आहे, पॉईंट टू पॉईंट सगळ्या गोष्टी ज्यांनी सगळ्यात चांगल्या लिहिलेल्या आहे, सगळ्यात चांगलं बुक आहे त्यांनासुद्धा एक ट्रॉफी असते. त्याच्यामुळे इथे सगळेजणं दुसरा दिवस आहे हा. सकाळीसुद्धा आम्ही पहिले सगळं लिहिलं आणि त्याच्यानंतर ह्या दुपारची क्लिप आहे, तर इथे तुम्ही बघू शकता मृण्मय आणि ही प्रॅक्टिस करत होती. त्याच्यानंतर मी सुद्धा लिहित होती, सगळेजणं कामीच होते. आणि हे बघा, हा दिवाण माझा आहे, बाजूलासुद्धा दिवाण आहे, वरसुद्धा आहे, पण माझ्या दिवाणवर सगळ्यांनी <laughs> एवढे जास्त म्हणजे अधिकार होता त्यांचा की आम्ही या एका दिवाणवर सहा सहा जणीसुद्धा बसून आणि गप्पा गोष्टी करायचो. खूप दिवस अशा आठवणीतले आहे. आज व्हिडिओ एडिट करताना खरंच सगळ्या गोष्टी आठवत आहे, तर परत असं वाटलं की अरे यार, परत हा असा क्लास व्हायला पाहिजे, आपण जायला पाहिजे आणि असेच दिवस परत आपल्यासोबत यायला पाहिजे. आता त्याच दिवशी संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. लाईट गेलेली होती, आम्ही खूप वेळपर्यंत वाट बघत होतो. सायली तिच्या बहिणीकडे गेली होती, तर तिने तिकडून येताना आमच्यासाठी मस्तपैकी पोळ्या आणि भाजी आणली होती आलूची करून आणि खूप टेस्टी होती. आणि हे जे जेवण आहे आम्ही आयुष्यात कधीच विसरणार नाही. Thank you so much Sayali. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. आवडला तर नक्की कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा.